युवकांचे प्रेरणास्थान, तरुणाईचा बुलंद आवाज, तडफदार नेतृत्व, लोकप्रिय व्यक्तिमत्व, किंग मेकर, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष, युवा नेते माननीय सम्राट नानासाहेब महाडिक बाबा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विजय पाटील काका, सदस्य, ग्रामपंचायत येलूर, श्री अभिजित जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
साटपेवाडी परिसरात बिबट्याचा वावर, कृष्णाकाठ पुन्हा दहशतीखाली. कृष्णा नदीकाठावर पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीचे सावट पसरले आहे. वाळवा तालुक्यातील साटपेवाडी परिसरात प्रत्यक्ष बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने या वृत्ताला दुजोरा दिला आहे. साटपेवाडी येथील शेतकरी नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करत असताना त्यांना अचानक बिबट्या दिसून आला. बिबट्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिल्यामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण परिसरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली. घटनेचे गांभीर्याने दखल घेत वन विभागाची रेस्क्यू टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. परिसरात शोधमोहीम राबवली असता पथकाला बिबट्या सदृश प्राण्याचे ठसे आढळून आले आहेत. यावरून या भागात हिंस्र प्राण्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. सध्या ऊस तोडणीचा हंगाम जोरात सुरू असल्याने बिबट्याला लपण्यासाठी सुरक्षित जागा मिळत आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाने खालील खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. ऊस शेतीमध्ये बिबट्या दबा धरून बसण्याची शक्यता असल्याने रात्रीच्या वेळी एकट्याने शेतात जाणे टाळावे. शेतात काम करताना किमान चार पाच जणांच्या गटाने राहावे आणि सोबत रेडिओ किंवा मोबाईलवर गाणी वाजवावीत, जेणेकरून आवाजामुळे प्राणी लांब राहतील. शेतात जाताना हातात काठी, बॅटरी सोबत ठेवावी. लहान मुलांना आणि पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे. थोडीशी चूकही जीवावर बेतू शकते. त्यामुळे वन विभागाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
मला सदर साटपेवाडीतून फोन आला होता की अ, बिबट वन्य प्राणी दिसला आहे. त्या ठिकाणी आम्ही येऊन पाहणी केली असता सदर बिबट वन्य प्राण्याचे पायाचे ठसे दिसून आलेले आहेत. त्यामुळे सदर नागरिकांनी या भागात ऊसाची शेती भरपूर आहे, त्यामुळे दक्षता घेऊन रानातील कामे करावी.